विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं P K AGRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आज मी माझ्या शेतामध्ये आहे आणि माझ्या शेतामध्ये हे जे तुम्हाला क्रॉप दिसते ही मी या ठिकाणी जिंजर म्हणजे अद्रकचं लागवड या ठिकाणी मी केलेली आहे. तर त्या अद्रकच्या प्रोसेसमध्ये आज मी एक प्रोसेस करत होतो किंवा याला जे फर्टिलायझर आपण म्हणतो बायो फर्टिलायझर, त्याचा यूज मी या ठिकाणी करत होतो. आणि जसं हे माझ्यासमोर आलं तसं मला असं वाटलं की हे विद्यार्थ्यांना पण ही माहिती त्या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड करावी. आज बघा हे जे पॉकेट आहे, नंतर मी याचा फोटो तुम्हाला डिटेलमध्ये आता दुरून तुम्हाला दिसत नसेल. सध्या या अद्रकला मी व्हॅमचा ॲप्लिकेशन करतोय. तुम्ही अभ्यासक्रमामध्ये वाचलेला आहे किंवा पुस्तकामध्ये वाचलेले, पण आपलं कामच ते आहे जे पुस्तकामध्ये आहे ते सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचं. आता हे जे आहे व्हॅम म्हणजे व्हॅसिक्युलर आर्बिस्क्युलर मायकोरायझा. ओके, तुम्ही मायकोरायझा हा शब्द ऐकलेला असेल किंवा पुस्तकामध्ये तुम्ही रीड केलेला आहे. तर हा मायकोरायझा काय आहे बघा, मायको या शब्दाचा अर्थ होतो फंगस, बरोबर. Study of the fungus is called as mycology आणि study of roots is called as rhizology. Okay, म्हणजे रूट्सच्या संबंधात रायझोम आहे आणि फंगसच्या संबंधात मायको शब्द आहे, असा मिळून तो मायकोलॉजी हा वर्ड बनलेला आहे. आणि हा जो फंगस आहे हा फंगस काय करतो बघा, ह्या फंगस आहे सिम्बायोटिक आहे. ओके सर, सिम्बायोटिक म्हणजे काय असतो? आता माझ्या पाठीमागं हे जे तुम्हाला जिंजरचं क्रॉप दिसते राजांनो, आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, ड्रीप थ्रू, ही तुम्हाला ड्रीपची लॅटरल या ठिकाणी दिसते, ड्रीप थ्रू आपण ह्या फॅमचं ॲप्लिकेशन जे आहे ते फॅमचं ॲप्लिकेशन आपण करतो. त्याला सिम्बायोटिक रिलेशनशिप म्हणजे काय करत असतं एक्झॅक्टमध्ये, ह्या फंगस आहे, थोडक्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, ही बुरशी आहे. ही बुरशी काय होणार आहे, ही बुरशी या झाडापर्यंत जाणार आहे किंवा हे जे आल्याचं जे पीक आहे याच्यापर्यंत ही बुरशी पोहोचणार आहे. आणि ही बुरशी पोहोचल्याच्या नंतर ही बुरशी या झाडांच्या मुळापर्यंत जाणार आहे, बरोबर. लिक्विड स्वरूपामध्ये आपण याला देतो, ड्रीप थ्रू आपण याची ॲप्लिकेशन करतो. जेव्हा ही रूट थ्रू याच्यामध्ये गेली, ओके, समजा आता इमॅजिन करा की ह्या प्लांटच्या रूटपर्यंत ही गेलेली आहे, तर हे जे फंगस आहे हा फंगस या झाडांच्या रूटवरती जाणार आणि मुळावरती गेल्याच्या नंतर तुम्ही रूटच्या संबंधात एक शब्द ऐकला असेल बघा, हायपी, तो रूटचा एक पार्ट आहे. तो हायपी काय करणार, हा मायकोरायझा काय करणार, या रूट्सवरच्या हायपी वाढवणार आणि त्या वाढवल्याच्या नंतर ते जे रूट्स जे आहे ते रूट्स हेअर, थोडक्यात तुम्ही इमॅजिन करा की ह्या याच्यावरती रूट्स हेअर येणार आणि ते रूट्स हेअर काय होणार, अशा जमिनीमध्ये आपल्या खूप चांगल्या पद्धतीने अशा जमिनीमध्ये पसरणार आणि ते रूट्सचे हेअर्स त्या जमिनीमध्ये पसरल्याच्या नंतर काय होणार आहे, जमिनीमध्ये जे काही आपले न्यूट्रिएंट्स आहेत हे ते रूट्स जे ते आप हे ॲब्झॉर्ब करणार आहेत. म्हणजे तुमच्या प्लांटला काय होणार आहे, जमिनीमध्ये जिथपर्यंत आपले हे पोहोचू शकणार नाहीत झाडांची मुळं जे आहेत, तर ते हे व्यायाम काय करणार, तुम्हाला त्या ठिकाणचं जे न्यूट्रिएंट्स आहेत आणि वॉटर जे आहे हे ॲब्झॉर्ब करण्यासाठी मदत करणार आहे.
आता ह्या फंगसनी प्लांटला मदत केली. सिम्बायोटिक रिलेशनशिप काय असती? तेरा भी भला मेरा भी भला, तुझं व्यवस्थित माझं व्यवस्थित, दोघं जण गुन्ह्या गोविंदानं आपण दोघं जणांनी नांदायचं, असा याचा अर्थ राहतो सिम्बायोटिक रिलेशनशिपचा. तर हे फंगसनी प्लांटला मदत केली कशासाठी? न्यूट्रिएंट आणि ते अप्लाय करण्यासाठी किंवा ऑब्झर्व करण्यासाठी. आता प्लांट फंगसला कशी मदत करतो? हे प्लांटची ग्रोथ चांगली झाल्यामुळं, याची वाढ व्यवस्थित झाल्यामुळं काय होणार आहे, याच्यामध्ये फोटोसिंथेटिक ऍक्टिव्हिटी खूप चांगली होणार आहे. आणि फोटोसिंथेटिक ऍक्टिव्हिटी तयार झाल्याच्या नंतर त्या फंगसला वाढीसाठी प्लांट जे आहे मदत करत असतं. अशा पद्धतीने ह्या दोघांचा संसार जो आहे, हा संसार या ठिकाणी जमिनीच्या खाली चांगल्या पद्धतीने चालत असतो. सर आम्हाला परीक्षेच्या दृष्टीने सांगा बरं थोडंफार, याच्यामध्ये आम्ही काय नेमकं लक्षात ठेवायचं असतं? तुम्ही प्रॅक्टिकली ते सांगितलं असं असं हे करायचं. परीक्षेला तुम्हाला विचारतात what is mycorrhiza. Mycorrhiza हे फंगस म्हणजे बुरशी आणि झाडाची मुळं यांच्यामधलं नातं असतं. आणि हे नातं कसं आहे? हे नातं आहे सिम्बायोटिक. सिम्बायोटिक म्हणजे काय? सहजीवी. ओके, दोघंही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी व्यवस्थितपणे त्या दोघं त्या ठिकाणी नांदणार आहेत. हा एक तुमचा पहिला ऑब्जेक्टिव्ह झाला. दुसरा जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला विचारतात की कोण कशासाठी काय मदत करतं. हे हे फॅम जे आहे, हे फॅम काय करणार आहे? हे फॅम त्याच्यावरच्या हायपी जे आहेत म्हणजे जे रूट हेअर्स आहेत, हे रूट हेअर्स त्या ठिकाणी वाढवण्यासाठी मदत करतात. ओके, व्हिडिओ शॉर्टमध्ये करायचा होता, पण जेव्हा मी बोलायला लागतो त्यावेळेला मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना आणखी जास्त जेवढं सांगता येईल तेवढं त्या पद्धतीने सांगावं. आता हे बघा, हे फॅमचं पॅकेट आहे, याच्यामध्ये असं दिलेलं आहे, हे एका एकरसाठी जे आहे, एक एकर आले असेल तर तुम्ही वेगवेगळ्या पिकासाठी वापरू शकता. याचं शंभर ग्रॅम कॉन्सन्ट्रेशन असतं. याचं ॲक्च्युअलमध्ये जे असतं हे one lakh I P per hundred grams असं दिलेलं आहे. याचा आय पीचा अर्थ होतो इन्फेक्टिव्ह प्रोपेग्युल्स, म्हणजे तुमचं जे काय म्हणतो आपण मायसेलियम, ज्यानं फंगसची ग्रोथ होती. ओके, तसं या पद्धतीने एक लाख म्हणजे शंभर ग्रॅमच्या या एका पॅकेटमध्ये एक लाख मायसेलियम आहेत किंवा फंगस आहेत, असा याचा सिंपल साधा अर्थ आहे. तेवढं आपल्याला टेक्निकली जायचं नाही, परीक्षेला जे येतं तेवढं आपल्याला बघायचं असतं. ओके, थोडंसं जवळून यांना आलेचं पीक दाखवा ह्या पद्धतीने, म्हणजे सगळं तुम्हाला लक्षात येईल की हे कसं कसं ॲप्लिकेशन वगैरे सगळे मुळं वगैरे सगळं आता तुम्ही बिलकुल विसरायचं नाही. ओके, चला, thank you so much. आमचा हा नवीन प्रयत्न जर आवडला असेल तर डेफिनेटली चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ऑब्व्हियसली सबस्क्राईब करा. Thank you so much. Wish all the best.